आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. रविवारी पहाटे 5 वाजेच्या दरम्यान हातात तलवार घेऊन फिरणाऱ्या एक जणांना छत्रपती संभाजीनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गंगापूर वैजापूर रोडवर महावितरण सबस्टेशनच्या समोर असलेल्या हॉटेल आरूममध्ये पकडले. गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत कारवाई करून आरोपी नाम शहाराम पंढरीनाथ भवार, वयवर्ष 30, राहणार समतानगर गंगापूर, त्यांच्याकडून एक तलवार जप्त करण्यात आली आहे. गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत अवैध व्यवसायांवर कारवाई करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या गंगापूर पोलिसांसमवेत एक पथक गस्त घालत होते. यावेळेला एक व्यक्ती शहरातील गंगापूर वैजापूर रोडवर महावितरण सबस्टेशनच्या समोर असलेली एका हॉटेलमध्ये बेकायदेशीर तलवार घेऊन संशयास्पद फिरत असल्याची माहिती मिळताच त्यांनी स्थानिक गुन्हे शाखे पोलिसांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेतली. यावेळी मिळालेला माल 5500 रुपये किमतीची 26 इंच लांबीची, 1.5 इंच रुंदीची, जिला 4 इंच लांबीची पितळी नक्षीदार मूळ असलेली लोखंडी धारदार पात्याची तलवार, जीस एक चॉकलेटी रंगाची मॅन 30 पिवळा पट्टा व पिवळ्या रंगाची कडी व साखळी असलेली जुनी वापरती एकूण 5500 रुपयाची जप्त केली आहे. छत्रपती संभाजीनगर पोलीस स्थानिक गुन्हे शाखेचे फिर्यादी पोलीस हवालदार वाल्मिक दौलतराव निकम यांच्या फिर्यादीवरून आरोपी शहाराम पंढरीनाथ भवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास गंगापूर पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल झांजुर्णे इंगळे, अंमलदार पोलीस नाईक विठ्ठल जाधव करत आहेत.